Chitrakoot पर्वताला याल तेव्हा इथे येऊन कामदनाथ पर्वताची तुम्ही Parikrama करावी.
जास्त थंडी पडल्यावर Chitrakoot च्या स्टेशनवर जादू आलाय. देव करो ना ट्रेन लेट नाही हो. ही अवस्था बघा. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आम्ही Chitrakoot मध्ये आहोत. कालची मुक्काम सुद्धा आमचा Chitrakoot मध्ये होता आणि आज आमचा शेवटचा दिवस आहे. रात्री आमची ट्रेन आहे. तर आज आम्ही कामदगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालणार आहोत, ते Parikrama करणार आहोत. तर चला आजच्या व्लॉगला इथून सुरुवात करतोय. आज कामदगिरी पर्वतावर दर्शनाला जाऊया आपण. आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज शेवटचा प्रवास आहे, शेवटचा दिवस आहे. नंतर आपला रेल्वे ठिकाणी प्रस्थान होईल आणि घरी. तर चला आजचा व्लॉग आपण इथून स्टार्ट करूया. सकाळचं दर्शन झालेलं आहे आम्हाला. बघा छोटा आहे एकदम. काहीच आम्ही आता सकाळचा नाश्ता करतो. इथे पोहे खातोय, सर्व टीम खाते. इकडे बघा थंडी भरपूर आहे. थंडी एवढी आहे, भयानक थंडी आहे. आता बसमध्ये बसलोय म्हणून. चला सकाळचा नाश्ता करून घेऊ. आता आपल्याला KamadgiriParikrama करायचा आहे. तर इथे खाली मंदिर आहे, इथे दर्शन घेऊन आपण KamadgiriParvatला Parikrama करणार आहोत. आम्ही इथे पोहोचलेलो आहोत, तर इथे आम्ही दर्शन घेणार आहोत. बघा सर्व टीम तिकडे गेलेली आहे. 5 ते 6 किलोमीटरचं अंतर आहे पहिला. तर चला स्टार्टिंग करूया आपण. तर ह्यो आहे KamadgiriParvat आणि या पर्वताला आपण आता Parikrama करणार आहोत. परिक्रमेला सुरुवात झालेली आहे. माकडं खूप आहेत बघा इकडे, खूप म्हणजे खूप भयंकर माकडं आहेत. हा आता दिसली वस्तू तर लगेच हिसकून पळतात. त्यापेक्षा मोबाईल आता आम्ही व्लॉग इथून स्टॉप करतो, जरा पुढे गेल्यावर शूटिंग करतोय.
तर त्याची भेट हनुमंताने घ्यावी आणि म्हणून ह्या दोघांची भेट जी आहे ती नंदीग्राम इथं होते आणि तिकडनं मग सगळेजण अयोध्येला परत जातात. तर असं हे पवित्र स्थान आहे आणि याला KamadgiriParvat म्हणतात. तर कामदनाथ हे प्रभू रामचंद्रांचं नाव आहे. कामदेचा अर्थ इच्छा, सगळ्या इच्छा पूर्ण करणारा. तर तुमची कुठलीही इच्छा असेल तर याच्याकडे मागून घ्या, तो पूर्ण करेल.
हरे कृष्णा. पण आपल्याला काय इच्छा करायची हेच माहीत नाही. <laughs> आम्ही इच्छा का करतो? प्रभुपाद उदाहरण देतात की एक म्हातारी म्हणे एक मोठं गाठोडं घेऊन चालली होती डोक्यावरती. तिला भेटला एक चांगला तरुण. ते म्हणले की म्हातारी तुला काय करू मी? ते म्हणाले की माझं गाठोडं जरा उचलून ह्या खांद्यावर ते ह्या खांद्यावरती दे. आणि तो गाठोडं घ्यायला तयार होता सगळं. तर आपलं तशी अवस्था, आपल्याकडे भगवंताकडे काय मागायचं हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. हा, म्हणून आपल्याला संत तुकाराम महाराज असे शुद्ध भक्त प्रभुपाद सांगतात की तुम्हाला जर माहीत नसेल भगवंताकडे काय मागावं तर भक्तांच्याकडनं शिका काय मागावं. हा, म्हणून प्रभुपाद सांगतात की तुम्हाला जर भगवंतासमोर उभारून कुठली प्रार्थना करता येत नसेल तर कुंतीची प्रार्थना, भीष्माची प्रार्थना, गजेंद्रची प्रार्थना, त्यानंतर अर्जुनाची प्रार्थना, तुम्हाला जर प्रार्थना येत नसेल काय करायचं तर
पतित पावन सीताराम. ओ जानकी वल्लभ राजा राम, पतित पावन सीताराम. ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. ओ रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सर्व श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. सीताराम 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 सीताराम. जय राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
तर गाईज, आमची कामदगिरी पर्वताची Parikrama संपूर्ण झालेली आहे. फायनली इथून Parikrama आम्ही चालू केली होती आणि तात्काळ पूर्ण झाली. इथे कमीत कमी 2-2.5 तासाचा प्रवास आहे, 5-6 किलोमीटर आहे. कथा कीर्तन करत आम्ही पोहोचलो इथपर्यंत. Parikrama पूर्ण केली. प्रभूजी, काय बोलणार आहात तुम्ही?
धन्यवाद. तिथपात पोचवल्याबद्दल आम्हाला तुमचा आभारी आहे.
सचिन प्रभू की जय. सचिन प्रभू, कसं वाटलं तुम्हाला Parikrama करून?
जय जय हरी बोल. अतिशय सुंदर आणि अतिशय मनाला आल्हाद देणारी, आनंद देणारी अशी Parikrama आहे.
सुंदर.
मी सर्वांना विनंती करीन की जेव्हा तुम्ही Chitrakoot पर्वताला याल तेव्हा इथे येऊन कामदानाथ पर्वताची तुम्ही Parikrama करावी. आणि हे ठिकाण जे आहे हे इच्छापूर्ती करणारे ठिकाण आहे. जसा त्याचा भाव तसा त्याचा देव, त्या अनुषंगाने आपण इथे येऊन जरूर Parikrama करा. जय हरिबोल, जय श्रीराम.
जय श्रीराम. सोबत सचिन स्वप्नील प्रभू आहे.
जय राम जय.
तर स्वप्नील प्रभू, कसं वाटलं तुम्हाला कामदगिरी पर्वताची Parikrama करून?
मला खूप आनंद झाला. हा KamadgiriParvat ची सुद्धा आम्ही आज Parikrama केलेली आहे आणि एकदम भगवंताच्या नामाने जल्लोष करत आम्ही जी Parikrama पूर्ण केलेली आहे आणि आम्ही आता इथे Parikrama करून पोहोचलेलो आहे. आमच्याबरोबर सचिन प्रभूजी होते, ते आमच्या पुढे गेले, त्यांना काही संकीर्तनाचा आनंद घेता आला नाही, तरी पण ते इथे शेवटी पोहोचले आणि शेवटी पोहोचल्यानंतर त्यांनी थोडासा का होईना पण त्यांनी आनंद घेतला. ते बघून मला थोडा खूप बरा वाटला आणि खूप आनंद झाला. तर हरी बोल, जय श्रीराम.
जय श्रीराम. जगदीश प्रभू आहेत, कीर्तनामध्ये प्रत्येक कीर्तनामध्ये सहभाग असतो त्यांचा. तर प्रभूजी, कसं वाटलं तुम्हाला KamadgiriParvat Parikrama करून?
KamadgiriParvat Parikrama ही माझी दुसऱ्यांदा झालेली आहे. खूप आनंद वाटला ही Parikrama करताना. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. सोबत अविनाश प्रभू आणि परेश प्रभू. तर कसं वाटलं तुम्हाला Parikrama करून?
एकदम छान, एकदम सुंदर, खूप भारी वाटलं. तुम्ही पण पुन्हा या. सर्वांनी तुम्हाला विनंती आहे, सर्वांनी या, Parikrama करा, खूप आनंद मिळेल. हरी बोल.
हरी बोल.
तर मित्रांनो, आता आपण दुपारचं जेवण जेवणार आहोत. कामदगिरी पर्वताला प्रदर्शन करून आलो आणि आपण बघा दुपारचं जेवण केल्यानंतर आमचा प्रस्थान आहे नंतर रेल्वे स्टेशनला. तर गाईज, आज आम्ही 2025च्या यात्रेला देतो पूर्णविराम आणि निघतो घरच्या प्रवासाला. आज Chitrakoot ला बाय बाय बोलतो आणि थेट निघतो Chitrakoot च्या स्टेशनला. तुलसी एक्सप्रेसला बसून आम्ही निघणार आहोत कल्याण जंक्शनला. तर आजचा आमची यात्रेचा इथं आम्ही पूर्णविराम देऊन निघतोय. बघत राहत आम्ही स्टेशनला पोहोचू 5-10 मिनिटात. हा 9 तासा 9 रात्री 9 वाजता ट्रेन आहे आमची. झोप आली, माणसं थकली. चला निघूया आपण. तर आमचे गावचे अनंत मामा सुद्धा आहेत, कैलास भाऊंचे वडील आणि त्यांची आई. तर अनंत मामा, तुम्ही काशीचा दर्शन घेतला, अयोध्या दर्शन घेतला, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम व्यवस्थित, एकदम इतकं सुंदर दर्शन झाला का सांगता येत नाही, एकदम भारी.
मंदा आहे, तुम्ही काय बोलणार? झुंजारेन
बोल ना.
मंदा आहे बोल.
मी त्यांच्या पाठीशी उभी आहे.
मी त्यांची बाई झाले. मंदा आहे तर रॅम कमी आलाय.
अरे मामाच्या पाठी उभी आहे, बोल बोल, मामांच्या पाठीशी उभी आहे.
मामांच्या पाठीशी मी उभी आहे.
बाबा असं हसून पोट दुखला. रूमवरून आम्ही निघालो आणि पोचलेलो आहोत Chitrakoot स्टेशनला. तर आता आमचा घरचा प्रवास इथून चालू झालेला आहे. सर्व मंडळी आमची इथून आलेले आहे. अविनाश प्रभू अजूनही कापडतात. सर्व पब्लिक इथे आलेले आहे बघा. तर गाईज, आम्ही पोहोचलो स्टेशनला Chitrakoot ला. आमची ट्रेन होती 9 वाजता, आम्ही पोहोचलो 6 वाजता. 3 तासाचा इथे आम्हाला 3 तास वेटिंग करायची होती, पण अजून ट्रेन लेट होणार आहे 2.5 तास. म्हणजे 2.5 तास लेट म्हणजे ते 11 वाजून 29 मिनिटांनी ट्रेन येणार आहे. सर्व पब्लिक आमच्या इकडे थांबले. आता आम्ही काहीतरी नाश्त्याचा प्लॅन करतो. दिगंबर बाबू, कशी झाली यात्रा?
एकदम मजेत.
काय बोलणार? पहिल्यांदा आला होता का दुसऱ्यांदा?
दर यात्रेला असतो.
पण ही काशीची यात्रा कशी झाली मग?
काशीला फर्स्ट टाइम आलेलो आहे. एकदम मस्त.
तर गाईज, 2.5 तास लेट ट्रेन झाल्यानंतर तुमचं काय म्हणणं आहे?
मला माझी विकेटीची पार पातळ झाले, मला समजणे म्हणजे ना एवढा गचाल क्षेत्ररक्षण झालेला आहे आज इथे, तर मला थकवा आलेले डायरेक्ट. आता मी काय करू मला काय समजत नाही. आता मी फुल टेन्शन मध्ये आलोय.
याचा मत घे, मत घे, मत घे, मत घे, मत घे.
याचा एक मत द्या, आपली ट्रेन 2.5 तास लेट झालेली आहे, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? लेट झाली तर?
आपण उगाचच इथे कशाला आलोय, आपल्याला थांबायला पाहिजे होतं ना.
जबरदस्त बोलले तुम्ही, हे म्हणणं मला पटलं.
अजून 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 अजून
अजून मग बस पण जाम लेट यायला पाहिजे होती ना. दोन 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 मिनिटं जागी 2 तास थांबायला पाहिजे होती एका जागेवर.
जबरदस्त जबरदस्त.
अजून
अजून काय नाही, एवढंच एवढंच आहे.
हा, पण तुम्हाला दुःख आहे का आपण बस ट्रेन लेट झाली?
हम्म.
आता डायरेक्ट इटिंग पराठा आणि स्लीपिंग, बरोबर ना?
हा, एवढाच. हम्म.
Do not time waste.
तुला तुला प्रसादाबद्दल काय वाटला? डाळ भात आवडला नाही?
आवडला पण.
वैताग आला खाऊन खाऊन.
हा, आता घरी जाऊन मग पनीर पनीर आ, पनीर
घरी जाऊन काय आता?
कुठली कुठली बाबाजी पाटीलची पाठीमागची.
खायचा.
बस ट्रेन झाली म्हणजे खर्च वाढणार. आता कॉफीचा आनंद घेतोय, यो खर्च वाढला इकडं फुकट. मग आता काय चिवरा विवरा हे बाहेर जाम कपोल वाटतंय.
आपण ना बिटाय मला म्हणून चकोली घेतो जरा.
गरम गरम कॉफी. आईच आमच्या ट्रेनचा टाइम होता 9, त्याच्यानंतर 11:30 झाला. आता मला वाटतं 1:30ला ट्रेन आहे ना. आम्ही क्रमांक कधी आम्ही घालले असता, जेवलो कधी असतो आम्ही. मग इकडे बघा, म्हणून वेळ प्रत्येकाला सांगून जाते. वेळ कशी कोणावर येईल प्रभूजी सांगता येत नाही. तरी मी सांगत होतो प्रभूजी खाऊ नका, पण तुम्ही खाल्ला ऐकला नाही माझा ना, घेतली वाट लावून. दिगंबर प्रभूजी 1:30चा जर चहा झाला ना प्रभूजी वाट लागेल. भयानक परिस्थिती. आणि आवली गावची आन बान शान आहे आमची. गाई ट्रेन लेट झाली म्हणून आता काय रात्रीचा काय टाइमपास म्हणून आम्ही लुडो खेळतोय बघा. खूप म्हणजे खूप लेट ट्रेन झाले. इकडे स्वप्नील प्रभू आहेत, इकडे बारके प्रभू आणि इकडे परेश प्रभू, इकडे दिगंबर प्रभू आहेत. सो सहा सहा पडताय म्हणून थांबा. तुम्ही काय काढून घेतलं माझं?
मी काढलं म्हणून सादरी भरलं लेका तुला.
काटे का मुकाबला एक एक पाहिजे, काटे का मुकाबला बघा. खूप छान, जबरदस्त जबरदस्त. थोडक्यात काम झाला, खतरनाक झाली मजा. जास्त थंडी पडल्यावर Chitrakoot च्या स्टेशनवर जादू आलाय. आमची ट्रेन लेट झाले आणि हा जादू कुठून आलाय काय माहित. अरे ना, हे तर आवल्याचे सचिन प्रभू आहेत. सॉरी, मिस्टेक झाले या. भयानक थंडी पडले, एवढी थंडी आहे ना, भयानक एकदम. काय काय वाटतं का तुम्हाला लाज बीज? देव करो ना ट्रेन लेट नाही हो. ही अवस्था बघा, अर्धा अर्धा तास भारत चाललाय, अजून अर्ध्या तासात काय अवस्था होईल सांगता येत नाही. कोबरी अंडरवाले
कोबरी उपावण्या बसले.
भयानक परिस्थिती. तर फायनली आम्ही 3 वाजता ट्रेन मध्ये बसलोय. भयानक प्रवास हो, नको रे देवा. 5-5 6-6 तास लेट ट्रेन कोणत्या बापाने बघले का? हा प्रभूजी हैराणी झाली हो पोरांची. इकडे बघा काय दशा झाली, आता फीट झोपतील माताजी. तर चला गाईचा प्रवास सुरू करतोय आम्ही, झोपतो डायरेक्ट. बघत राहा तुम्ही. सकाळी लेट उठलो, 3ला ट्रेन निघली. इकडे बघा आता 12 वाजले दुपारचे. ही खराब परिस्थिती, लेट ट्रेन झाली म्हणून. किती वाजता पोचायचा अंदाज नाही अजून. 3चा टाइम दाखवतो, 3चा.
गाईस, दुपारचे 3 वाजले आणि आम्ही झोमॅटोवरून आता ऑर्डर केली. काय करणार, पर्याय नाही. फ्रेश व्हायला फक्त इथं तोंड धुवायला भेटतो, आंघोळीचे वांदे आहेत. तर चला जेवतो आम्ही. तर फायनल गाईज, आम्ही 6 वाजता कल्याण जंक्शन इथं पोहोचलेलो आहोत. खूप हालाचे दिवस काढले आम्ही, स्टेशनवर झोपून दिवस काढले आणि इथपर्यंत पोहोचलो. फायनल आपल्या इकडे पोहोचलेलो होतो. आता आम्ही जातो घरी, बस झाला, डोक्याला ताप झाला, प्रवास नको. ट्रेनवाल्याने वाट लावली होती आमची. मंडळ निघलेले आमचे. नेक्स्ट ट्रिपमध्ये मिळूया आता. इकडे आमचा आता मामाला आम्हाला घ्यायला. आता आम्ही इथून घरी जाणार आहोत. खूप हैराण झाली आमची. गाईज, आता जस्ट घरी पोचलो. खूप म्हणजे खूप हैराण झाली ट्रेनला. ट्रेन होती 9ची आणि आली रात्री 2:30ला. खूप म्हणजे खूप प्रवासामध्ये एवढे हाल झाले ना, वाईट परिस्थिती, स्टेशनवर झोपलो <laughs> शेवटी. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आवडला असेल, प्रवासामध्ये पण खूप एन्जॉय केला. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि GP YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा. आणि नक्की तुम्ही सुद्धा जा अयोध्या, काशी, जे आम्ही Chitrakoot, प्रयागराज असे 4 तीर्थस्थान करून आलो. तर व्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बघत राहा म्हणजे जुने व्हिडिओ, खूप एन्जॉय करा. असाच एक व्हिडिओ घेऊन मिळाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.